सुटला अठरा सुटला या मैदानातला आणि अठरा मध्ये पाच गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सीमेला मात्र सहा जण पळतायत. सहा जणात लढा चालू आहे. आठी आणि तडीची लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अलीकडे देवा, पलीकडे राजा आहे. सुंदर अशी लढत, बाजी मारली देवानं.
गाडी क्रमांक अठराचा निकाल, अठराचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी अमोल दायगोडे सत्याहत्तर सत्याहत्तर गुरसाळे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली वजीर आणि समालोचक प्रताप झांजुळे तात्या, तात्यांचा आवडता पत्त्या असा हा देवा.
वळा एकोणीस वळा.
सरकार आणि देवा फळाला.